नमस्कार श्रोते हो, मी सौ जयश्री शेळके शिळीमकर, मनस्पर्शी परिवाराची सहसंचालिका. तसं बघायला गेलं तर आज मनस्पर्शीसाठी सुवर्णक्षण म्हणजेच गोष्टीच्या मळ्यात रमतानाचा हा शंभरावा एपिसोड. या एपिसोडमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. तर आपण आता कथेला सुरुवात करूयात. कथेचं नाव आहे नसतेस घरी तू जेव्हा. ही कथा लिहिली आहे स्वप्ना मुळे म्हणजेच माई यांनी. माई लिहितात, शिरीष ऋतूला दुसऱ्या बाळंतपणासाठी तिच्या माहेरी सोडवून आला. गाडी पार्क केली आणि जसं कुलूप उघडून घरात आला तसं त्याला लगेच तिच्या अस्तित्वाची उणीव भासायला लागली. काल अगदी निघे निघेपर्यंत तिच्या सूचना संपत नव्हत्या. फ्रीजमध्ये दोन दिवस चहा होईल एवढं दूध आहे, कोथिंबीर लागली तर थोडी आहे, ताक प्यावं वाटलं तर दही आहे, मावशी येण्यापूर्वी धुणे भिजवून ठेव, ओट्यावर राडा करून ठेवू नकोस, माझ्या छोट्याशा तुळशीजवळ संध्याकाळी कधी लवकर आला तर दिवा लाव, माझ्या मोगऱ्याला आठवणीने पाणी घालत जा, नाहीतर सुकून जाईल, मग पुढच्या उन्हाळ्यात हा मोगरा तुला घमघमणारा सुगंध देणार नाही. अशी अखंड बडबड तिची चालूच होती. घरातलं सगळं सामान एवढ्या अवघडत्या परिस्थितीतही नीट लावून गेलेली होती. अगदी श्रियाच्या खेळण्या, रंग सगळं आवरून मला कुठलाही त्रास होणार नाही इतकं छान ठेवून गेली होती. चहा साखरेचे डबे काठोकाठ भरून, रोज आल्यावर काही दिवस तरी पुरतील इतके सुरेख बेसन लाडू बनवून, मेसच्या डब्याची भाजी नाहीच आवडली तर चटण्या सुद्धा बरणीत भरून, सगळे ड्रेस सॉक्स सगळं अगदी रांगेत लावून आणि परत हे सगळं दाखवताना किती चिवचिव करून गेली. आपण मात्र किती सहजतेने म्हटलं तिला, जा, काही नेहमीसाठी नाही जात तू, दोन महिन्याचा तर प्रश्न. त्यावर नेहमीप्रमाणे डोळे तिरपे करून विचारलंच तिने मला, खरंच करमेल ना तुला दोन महिने? मला तर जावंच नाही वाटत माझ्या सासूबाई इतक्या तर मला तर जावंच नाही वाटत, माझ्या सासूबाई असत्या तर मी इकडेच केली असती डिलिव्हरी, गेलेच नसते तुला सोडून. पण खरंच सांग, तुला करमेल का? आपण किती सहज म्हणालो, हो त्यात काय, सगळा वेळ तर ऑफिसात जातो, करमेल ग. त्याला आता ते आठवलं आणि खटकन डोळ्यात पाणीच आलं. तिला सोडून अजून दोन दिवसही नाही झाले आणि आपल्याला किती अस्वस्थ वाटतंय. आपल्याला आज उगीच वाटत असेल, होईल काही दिवसात सवय, असं त्याला वाटलं. असेच आठवडा सरला. तिच्या व्यवस्थितपणाला आणि ह्याच्या पसाऱ्याचा रंग चढला. त्याला सारखी तिची आठवण त्रास देत होती. त्याच त्याला त्याच त्याला कळलं नव्हतं आपल्याला असं काय होतंय, म्हणजे त्यात त्याला कळत नव्हतं की आपल्याला असं का होतंय. त्याने मस्त चहा केला. टीव्ही पेक्षा त्याला एफ एम ऐकावं वाटलं. एफ एम वर नेमकंच गाणं लागलं होतं, नसतेस घरी तू जेव्हा. एफ एम वर बघा नेमकंच गाणं लागलं होतं, नसतेस घरी तू जेव्हा, जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. त्याला एकदम गहीवरूनच आलं, किती सुंदर हे नातं एकरूप होणारं. त्याने लगेच तिला त्या गाण्याची लिंक आणि धडधडत्या दिलाचा इमोजी टाकला. तिलाही ते गाणं ऐकून सुखवल्यासारखं झालं. तिने पण त्याला लगेच फोन केला. ही अशी सुंदरशी कथा स्वप्नामुळे म्हणजेच माई यांनी नसतेस घरी तू जेव्हा ह्या याच्यामध्ये वर्णन केली आहे. आणि हा आजचा शंभरावा एपिसोड मनस्पर्शीचा एक सुवर्ण क्षण ज्याची आज मी इथे तुमच्यासमोर व्यक्त केला आहे. खरं सांगायचं झालं तर मनस्पर्शी साहित्य, कला आणि क्रीडा प्रतिष्ठानाचा हा सुंदर प्रवासात आपण आज एक मोठं पाऊल गाठला आहे आणि नव्याण्णव एपिसोड आपण सर्वांनी ही एक संघ साथ देऊन आज हा मी शंभर एपिसोड आपल्यासमोर प्रस्तुत करू शकले, फक्त आणि फक्त आपण सर्व प्रसि श्रोत्यांमुळे. हा टप्पा शक्य झाला तो तुमच्या प्रेरणामुळे, पाठिंब्यामुळे आणि सातत्याने दिलेल्या प्रतिसादामुळे. आपला प्रत्येक प्रेक्षक, श्रोता, कलाकार आणि सहकाऱ्यांचे मनापासून आभार. तुमचं प्रोत्साहनच आमची खरी प्रेरणा आहे. आमच्या या प्रवासात पुढेही अशीच साथ द्या. नवीन कलाकृती, नवीन भावना आणि मनाला स्पर्शून टाकणारे कार्यक्रम घेऊन आम्ही नेहमीच आपणास भेटत राहू. मनस्पर्शीच्या वतीने मी आपणा सर्वांचे आभार मानते, खूप खूप धन्यवाद करते आणि भेटूयात नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.